नमस्कार मंडळी, कशा आहात? बऱ्यात ना? मस्त बरेच राहा आणि छान असे खात राहा. तर आज आपण करटुल्याची भाजी बनवणार आहोत. ही एक रानभाजी आहे आणि ही आपल्याला पावसाळ्यामध्येच मिळते आणि ही भाजी आपण जरूर खाल्ली पाहिजे, कारण ती आपल्या शरीरासाठी अतिशय पौष्टिक आहे. त्यामुळे आपण ही भाजी वर्षातून एकदा खाल्लीच पाहिजे. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. हे छान असं मी करटुल्याची भाजी आहे, हे करटुलं आहे, छान आपण असं स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि मस्त असं कापून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण पटापट ते साफ करून घेऊया. आपण हे अशा प्रकारे कापून घेतलंय, बारीक असे पातळ त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण त्याला मीठ लावून ठेवणार आहोत. जेमतेम आपण 10 मिनिटं ते ठेवून देणार आहोत, जेणेकरून ते थोडं नरम व्हावं यासाठी आपण मीठ लावतोय. छान असं चोळून ठेवायचंय, जेणेकरून सगळ्या फोडींना मीठ लागावं यासाठी. तेल छान असं गरम झालंय, आपण त्यामध्ये आता लसूण घालून घेणार आहोत. त्यानंतर थोडी मोहरी घालून घेते, चिरलेली मिरची, त्यानंतर आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. कांदा आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याला छान असा गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण जी आपली भाजी आहे ती आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत आणि छान अशी वाफेवरती शिजवून घेणार आहोत. मीठ हे आपण ऑलरेडी थोडंफार टाकलेलंच आहे, त्यामुळे परत टाकण्याची गरज नाहीये.
ही भाजी कारल्यासारखी दिसत असली पण ती म्हणजे कारल्यासारखी कडू नाहीये. ही भाजी खूप खायला छान असते आणि आपल्या शरीराला सुद्धा पौष्टिक असते, त्यामुळे ही भाजी आपण जरूर खावी. आता आपण यावरती झाकण ठेवून छान अशी वाफ काढून घेणार आहोत. आपल्या भाजीला छान अशी वाफ आलेली आहे पण अजून शिजलेली नाहीये. आपण त्यामध्ये आता थोडी चिमूटभर अशी हळद घालून घेणार आहोत. आपली भाजी छान अशी शिजलेली आहे, मस्त अशी वाफाळलेली आहे. त्यामध्ये आपण आता 1 चमचा गरम मसाला आहे तो मी घालून घेणार आहे. पण गरम मसाला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर हे शेंगदाण्याचं कूट आहे ते सुद्धा मी घालून घेते आणि छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर माझ्याकडे पांढरे तीळ होते ते सुद्धा मी त्यामध्ये 1 चमचा घालून घेते, हे ऑप्शनल आहेत. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडा ओलं खोबरं आहे ते सुद्धा मी त्यामध्ये घालून घेते आणि छान असं परतून घ्यायचं आहे. भाजीला छान असा कलर आलेला आहे. त्यानंतर आपण 1 ते 2 चमचे असे मस्त लिंबाचा रस घालून घेणार आहोत. थोडीफार अशी कोथिंबीर.